अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी, मी गृहिणी व्लॉगमध्ये मी प्रिया तुम्हा सगळ्यांचं नेहमीप्रमाणेच अगदी मनापासून स्वागत करते. आजचा दिवस तुम्हाला खूप छान शुभ जावो आणि तुमच्या मनातल्या सगळ्या चांगल्या इच्छा आपल्या स्वामी महाराजांच्या कृपेनं लवकरच पूर्ण होत ही स्वामी महाराजांचरणी छान प्रार्थना करून आपण आपल्या आजच्या छानशा व्हिडिओला सुरुवात करणार आहोत. तर मंडळी, येत्या 4 डिसेंबर रोजी आहे दत्त जयंती आणि दत्त जयंतीनिमित्त खूप साऱ्या सेवा मी ऑलरेडी तुमच्याशी शेअर केलेल्या आहेत आपल्या व्हिडिओमार्फत आणि त्यातलीच एक महत्त्वपूर्ण, अत्यंत लाभदायी आणि आयुष्याचं सोनं करणारी, त्याचबरोबर प्रत्येक संकटातून आपल्याला अलगद बाहेर काढणारी आणि स्वामींच्या अजून जवळ घेऊन जाणारी सेवा मी तुमच्याशी आजच्या व्हिडिओमध्ये शेअर करणार आहे. त्यामुळे आजचा जो व्हिडिओ आहे ना तो स्किप न करता संपूर्ण पहा आणि व्हिडिओ आवडला तर एक लाईक करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला अजिबात विसरू नका. तर सगळ्यात अगोदर मी तुम्हाला सांगणार आहे की दत्त जयंतीच्या निमित्तानं कुठली विशेष सेवा आपल्याला करायची आहे. आता बऱ्याचशा अशा भगिनी आहेत ज्यांना 21 दिवस म्हणा किंवा 11 दिवस किंवा 7 दिवस तर सेवा करायला जमत नाही, नोकरीमुळे म्हणा किंवा छोटंसं बाळ घरामध्ये असेल तर हे कॉमन सगळ्यांच्या अडचणी आहेत. तर नाही मग आपल्याला कंटिन्यू सेवा करता येत 11 दिवसांची किंवा 21 दिवसांची. अशांसाठी आजच्या व्हिडिओमध्ये मी एक दिवसीय स्वामीचरित्र सारामृताचं पारायण कसं करायचं सगळे नियम तुम्हाला सांगणार आहे, त्याचबरोबर उद्यापन कसं करायचं ते सुद्धा सांगणार आहे आणि त्याचबरोबर या म्हणजे पारायणाची फलश्रुती देखील तुमच्याशी शेअर करणार आहे. त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता संपूर्ण पहा. तर सगळ्यात अगोदर आता थोडक्यामध्ये तुम्हाला सांगायचं आहे कारण खूप जास्त वेळ जाईल. तर सगळ्यात अगोदर काय करायचं आहे, दत्त जयंतीच्या दिवशी तुम्हाला सकाळी उठून स्नान वगैरे करून, सगळ्यात अगोदर स्नान वगैरे करून तुम्हाला तुमच्या घराची संपूर्ण स्वच्छता करून घ्यायची आहे. आणि ना काय करायचं आहे, आता तुम्ही एखाद्या विशेष गोष्टीसाठी पारायण करणार असाल, म्हणजे एखादी इच्छा तुमच्या मनात असेल, कितीही कठीण इच्छा असो, ती पूर्ण होणार आहे मात्र 100%. फक्त तितक्याच मनोभावी श्रद्धेनं आणि अगदी निर्मळ शुद्ध अंतःकरणानं तुम्हाला हे पारायण करायचं आहे. तर सगळ्यात अगोदर आंघोळ वगैरे केल्यानंतर, घराची पूर्ण स्वच्छता केल्यानंतर तुम्हाला सगळं घर स्वच्छ करायचं आणि त्यानंतर एखादी इच्छा तुमच्या मनामध्ये असेल आणि त्या इच्छापूर्तीसाठी तुम्ही हे पारायण करणार असाल ना, तर एक नारळ घ्यायचा, खडी साखर घ्यायची आणि तुमच्या जवळपास कुठे एखादं मंदिर असेल, दत्त महाराजांचं असो मंदिर, मठ, केंद्र, स्वामींचं काही असो, तिकडे जा किंवा एखादं कुठलंही मोठं मंदिर असेल की ज्या मंदिरामध्ये सगळ्या प्रकारचे देवांचे छोटे छोटे मंदिरं असतील तर तिकडे गेलं तरी चालेल. एखादं दत्ताच्या मंदिरामध्ये जायचं आहे आणि तुम्हाला काय करायचं आहे, ते नारळ आणि खडी साखर तिथे ठेवून तुम्हाला तुमची जी काही इच्छा आहे ना ती मनापासून अगदी दत्त महाराजांना, स्वामींना सांगायची आहे की अशी अशी माझी इच्छा आहे किंवा अशा अशा माझ्या आयुष्यातील अडचणी आहेत त्या कमी व्हाव्यात म्हणून हे छोटंसं पारायण आज मी स्वइच्छेने, मनोभावे आणि अगदी निर्मळ मनाने, शुद्ध अंतःकरणाने करणार आहे. तर ते माझ्याकडून करून घ्या. कुठल्याही प्रकारच्या अडीअडचणी माझ्या आयुष्यामध्ये ठेवू नका आणि नेहमीच माझ्या पाठीशी राहा. आणि त्यानंतर तुम्हाला तिथे 11 वेळा श्री स्वामी समर्थ महाराजांचा मंत्र म्हणायचा आहे आणि त्यानंतर सरळ तुम्हाला तिथून घरी यायचं आहे. तिथून घरी आल्यानंतर सगळ्यात अगोदर तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसतंय त्या प्रकारे उंबरठा पूजन सगळ्यात अगोदर करून घ्यायचं आहे आणि त्यानंतर तुम्हाला पूजेची मांडणी करायची आहे. आता पूजेची मांडणी अगदी सोपी आहे, इतकं काही नाही. रोजची तुम्ही देवपूजा करता तशी देवपूजा करून घ्या. आता दत्त जयंती आहे, अर्थातच आपण हार वगैरे आवर्जून आणतो, कारण सिटी भागामध्ये दररोजच फुलं हार असं जास्त काही मिळत नाही. डायरेक्ट मग आपल्याला दुकानातून जाऊनच आणावं लागतं. काही ठिकाणी घरी येतही असतील, पण आमच्या इकडे दुकानात जाऊन आणावं लागतं. तर अशा गुरुवार, प्रत्येक गुरुवारी म्हणा किंवा मग अशा काही म्हणजे गोष्टी दिवशी असतील, म्हणजे जयंती, पुण्यतिथी स्वामींची, दत्त महाराजांची, तर अशा वेळी मग आम्ही जाऊन घेऊन येतो. तर हार वगैरे आणायची, छान पूजा करून घ्यायची आणि मग त्यानंतर पूजेची साधी सोपी मांडणी करून घ्यायची, जी की तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसणार आहे की पूजेची मी मांडणी कशी केलेली आहे. तर पूजेची मांडणी करून घ्यायची. फळं वगैरे तुमच्याकडे असतील, असं काही नाही की प्रत्येक गोष्ट असायलाच हवी. 5 फळं नसतील तर एखादं फळ ठेवलं तरी चालेल. तुमची इच्छा असेल तर एखादा नारळ ठेवला तरीसुद्धा काहीच हरकत नाही. आणि छान पूजा मांडणी आपल्याला करून घ्यायची आहे. त्यानंतर ना काय करायचं, तर उंबरठा पूजन कसं करायचं याचा व्हिडिओ आपल्या चॅनलवरती आहे, तो तुम्ही जाऊन पाहू शकता, म्हणजे तुम्हाला कळेल. आणि त्यानंतर सगळ्यात अगोदर म्हणजे पारायण करण्याची वेळ तुम्हाला ठरवायची आहे. म्हणजे एकतर सकाळी करा किंवा मग संध्याकाळी करा, असं नाही की अर्धा आत्ता आणि अर्धा संध्याकाळी, कारण एकच दिवसाची सेवा करायची, त्यामुळे ती व्यवस्थित पण व्हायला पाहिजे आणि अगदी शिस्तबद्ध पद्धतीने सुद्धा व्हायला पाहिजे, कारण आपली इच्छा पूर्ण व्हावी म्हणून आपण ही सेवा करतोय. त्याचबरोबर स्वामींच्या जवळ जाण्यासाठी ही सेवा करतोय आणि या सेवेचे अनंत असे लाभ आहेत, म्हणजे खूप सारे लाभ आहेत. तुम्ही कुठल्याही स्वामी भक्ताला विचारा तुम्ही कुठली सेवा करता, तर ते 100% सांगतील की आम्ही स्वामी चरित्र सारामृताचे एक दिवसीय पारायण करतो. प्रत्येक स्वामी भक्त करत असतो. आणि जेव्हापासून मी स्वामी मार्गात आलेली आहे ना, तेव्हापासून माझे अर्ध्याचे जास्त नातेवाईक स्वामी सेवा करतात. म्हणजे असं म्हणतात ना की आपल्याकडून एक जरी काम झालं, म्हणजे एक जरी स्वामींचा भक्त आपल्यामुळे निर्माण झाला ना, तरी सुद्धा खूप छान आपल्याला त्याचं फळ मिळतं आणि आपण स्वामींच्या अजून जवळ जातो. तर काय करायचं आहे, सगळ्यात अगोदर आपल्याला पूजा वगैरे मांडून झाल्यानंतर आपल्याला संकल्प करायचा आहे. म्हणजे कुठल्या गोष्टीसाठी तुम्ही किंवा कुठली एखादी इच्छा पूर्ण होण्यासाठी जर तुम्ही हे पारायण करत असाल ना, तर ते संकल्प तुम्हाला करायचा आहे. संकल्प कसा करायचा याचा सुद्धा व्हिडिओ आपल्या चॅनलवरती आहे किंवा इतरही स्वामींचे जे काही चॅनल असतील ना, तर तिकडे तुम्हाला मिळून जाईल. संकल्प कसा करायचा हे तिथे जाऊन तुम्ही पहा, आदल्या दिवशी बघून घ्या आणि मग तुम्हाला संकल्प करायचा आहे आणि त्यानंतरच मग तुम्हाला पारायण वाचायला सुरुवात करायची एका ठराविक वेळेमध्ये, म्हणजे तर सकाळी किंवा मग संध्याकाळी, दुपारच्या वेळेस तुम्हाला याचं वाचन करायचं नाही. आणि काय करायचं आहे, आता पारायण वगैरे वाचून झालं, तर एकच दिवसाचं पारायण करायचं आहे दत्त जयंतीच्या दिवशी, तर पूजा तुम्ही दुसऱ्या दिवशी उचलायची. आता त्या दिवशी संध्याकाळी काय करायचं, छान सगळा छान स्वयंपाक करायचा, अगदी आपल्या परिस्थितीनुसार केला तरीसुद्धा चालेल, किंवा मग छान तुम्हाला शक्य असेल तर व्यवस्थित असा सागर संगीत स्वयंपाक करायचा, एखादी दत्त महाराजांच्या आवडीची खीर वगैरे बनवायची, स्वामींच्या आवडीचा एखादा पदार्थ बनवायचा.
आणि त्या आणि छान नैवेद्य दाखवायचा, तुळशीपत्र ठेवायला अजिबात विसरायचं नाही. म्हणजे वाचन वगैरे झाल्यानंतर ह्या सगळ्या गोष्टी करायच्या, वाचन करायचं, स्वामींची, दत्त महाराजांची, स्वामींची, गणपती बाप्पांची आरती करून घ्यायची. त्यानंतर छान नैवेद्य दाखवायचा आणि तुमची इच्छा असेल ना तर तुम्ही 5 लहान मुलं जेवायला घालू शकता किंवा मग एखादं जोडपं तुम्ही जेवायला घातलं ना तरीसुद्धा काहीच हरकत नाही. एखादी तुमची तुम्हाला असं वाटत असेल की अजून माझी काहीतरी इच्छा आहे की या सेवेमुळे मला असं मनात निर्माण झालेलं आहे, कारण माझ्या बाबतीत ते झालेलं आहे की स्वामी सेवा करता करता अचानक अन्नदानाची जी सेवा आहे ना ती माझ्या मनात नेहमी येत असते की जसं शक्य होईल ना तसं मला अन्नदान करायचं आहे. तर कुठल्या ना कुठल्या एखादा मौका असेल म्हणजे माझ्या मुलांचा बड्डे, आमचा बड्डे किंवा काहीही विशेष असं असेल ना तर अन्नदान हे आम्ही करतोच करतो. तर त्याच पद्धतीने तुम्ही एखाद्या मंदिरात म्हणा दान करू शकता किंवा एखाद्या अनाथाश्रमात म्हणा अन्नदान तुम्ही करू शकता. अशी सुद्धा सेवा अगदी स्वामींपर्यंत लवकर पोचते आणि आपल्याला आपली इच्छा पूर्ण होतेच होते. म्हणजे ज्या काही सेवा स्वामींना आवडतात ना तर त्या करण्याचा प्रयत्न करा. एखाद्या मंदिरामध्ये पिवळ्या गोष्टी दान करा, म्हणजे पिवळी मिठाई असो किंवा केळी वगैरे असो, पिवळे वस्त्र असो एखाद्या व्यक्तीला तुम्ही दान करू शकता. एखादं जोडपं जर तुम्ही बोलवलं असेल जेवायला तर त्यांनासुद्धा पिवळं म्हणजे एखादा ब्लाऊज पीस एखादी स्त्रीला एखादा म्हणजे पिवळ्या गोष्टी दान करा, त्यांना केळी द्या. किंवा लहान मुलं जर तुम्ही जेवायला बनवणार असाल तर त्यांनासुद्धा प्रत्येकाला काही तुमची थोडीफार दक्षिणा असेल ते आणि एक एक फळ केळी म्हणजे तुमच्या परिस्थितीनुसार तुम्ही पिवळ्या रंगाची मिठाई किंवा केळी देऊ शकता. अगदी अशा सोप्या पद्धतीनं उद्यापन देखील तुमचं या दिवशी होणार आहे. आणि सकाळी दुसऱ्या दिवशी तुम्हाला छान पूजा ती उचलायची आहे आणि जे काही फळं आपण ठेवलेली आहेत आता पूजेत, आता तुम्ही व्हिडिओमध्ये तर पूजेची मांडणी बघितलेली आहे, खूप साध्या सोप्या पद्धतीने आहे. आणि मग काय करायचं, त्या फळं छान कापून त्याचा प्रसाद करायचा आणि सगळ्यांनी घरातल्यांनी तो खायचा. आणि काय करायचं त्यानंतर पूजा देखील तुम्हाला उचलायची आहे. आता या पूजेचं सगळ्यात महत्त्वाचे नियम काय आहेत तर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आता शक्यतो गुरुवारी किंवा दत्तजयंतीच्या किंवा अशा विशेष काही वारी आपण नॉनव्हेज खात नाही, तर नॉनव्हेज तुम्हाला खायचं नाही, घरातही त्या दिवशी चुकूनही बनवायचं नाही, खाणं तर लांबचीच गोष्ट आहे. त्यानंतर म्हणजे नॉनव्हेज हा एक महत्त्वपूर्ण नियम आहे. त्यानंतर दुसऱ्याच्या हातचं खायचं नाही, शक्यतो घरातलंच खा, तुमच्या आईच्या किंवा मग मुलं करणार असेल बायकोच्या बहिणीच्या खाल्लं तरी काहीच हरकत नाही, आईच्या हातचं खाऊ शकता, घरातच खायचं, घरातलं साधं अन्न खायचं आहे, दुसऱ्याच्या हातचं बाहेरचं तुम्हाला या दिवशी तरी नाही खायचं. आणि आता ज्यांची इच्छा असेल, आता खूप तुम्हाला वाटत असेल की माझी इच्छा ही पूर्ण झालीच पाहिजे, तर अशांनी उपवास केला ना तरीसुद्धा काहीच हरकत नाही. आता तुम्हाला मी सांगायचं विसरले की पारायणाचं वाचनाचं म्हणजे जे क्रम आहे ना तो कसा आहे, तर आता बऱ्याचशा व्हिडिओमध्ये सांगते, पण काही जण पहिल्यांदाच हा व्हिडिओ पाहत असेल तर त्यांच्यासाठी आहे. सगळ्यात अगोदर काय करायचं, वाचनाला बसल्या बसल्या आपल्याला स्वामींचं जे नित्यसेवेचं पुस्तक आहे ना त्यामध्ये स्वामीस्तवन आहे, ते स्वामीस्तवन सगळ्यात अगोदर वाचायचं आहे. त्यानंतर एक माळ तुम्हाला गायत्री मंत्राची जपायची आहे, 11 माळी श्री स्वामी समर्थ महाराजांचा मंत्र म्हणायचा आहे. 11 माळी श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ अशा प्रकारे तुम्हाला मंत्र म्हणायचा आहे. त्यानंतर 11 वेळा तारक मंत्र म्हणायचा आहे आणि त्यानंतरच पारायणाच्या पुस्तकाला वाचायची म्हणजे पोथीला वाचायला सुरुवात करायची आहे. पोथीची सर्वप्रथम पूजा देखील हळद कुंकू अक्षदा वाहून तुम्हाला पोथीची एखादा छान फुल वाहून पोथीची देखील पूजा करून घ्यायची आहे आणि त्यानंतर मग वाचनाला सुरुवात करायची आहे. आणि वाचन झाल्यानंतर मग स्वामींची, गणपतींची, स्वामींची आणि मग दत्त महाराजांची आरती तुम्हाला करून घ्यायची आहे. हा साधा सोपा वाचनाचा म्हणजे क्रम आहे. बऱ्याचशा व्हिडिओमध्ये सांगते, त्यामुळे मी विसरले होते, त्यामुळे लास्ट सांगितलं. तर अशा प्रकारे तुम्ही पोथीचं वाचन करू शकता आणि खूप छान अनुभव देणारी ही सेवा आहे, आयुष्याचं सोनं करणारी सेवा आहे. शक्य असेल तर दत्त जयंतीपासून निर्धार करा की प्रत्येक गुरुवारी हे एक दिवसीय पारायण मी नक्की करेल आणि पहा कितीही अडचणी आल्या ना तरी तुमच्याकडून हे पारायण होतच होतं. तर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ.